एखादी high profile case समोर आली की समजून जायचं दया नायकची एंट्री होणार. अगदी अलीकडच्या दोन घटना घेऊयात. Baba Siddique याची हत्या असो की सैफ अली खानवर झालेला हल्ला, encounter specialist daya nayak यांना फारच डिमांड असते. पण महाराष्ट्रात 1760 पोलीस अधिकारी पडलेले असताना दया नायक यांचंच नाव high profile केससाठी चर्चेत का घेतलं जातं? त्यांचा एन्काउंटरचा आकडा 80च्या घरात कसा गेला? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांचं छोटा शकील बरोबर असणारे संबंध नेमके आहेत तरी काय? सगळ्याचीच व्यवस्थित फोडणी करूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सुप्रसिद्ध अभिनेता सैफ अली खानच्या घरावर अज्ञात दरोडेखोरांनी हल्ला केला होता. हल्ल्यात सैफ अली खान जखमी झाला होता. लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होतात आणि संपूर्ण बॉलिवूड इंडस्ट्रीत एकच खळबळ माजते आणि ही घटना सगळ्याच वृत्तवाहिन्यांच्या केंद्रस्थानी येते. या सगळ्यात प्रश्न उरतो की 24 तास कडक सुरक्षा व्यवस्था असताना सुद्धा, सीसीटीव्ही कॅमेरे एवढं सगळं असताना सुद्धा एका सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्यावर नेमका कसा हल्ला झाला? यामागं नक्की कुणाचा हात आहे? हा हल्ला नेमका कोणी घडवून आणला? हे सगळे प्रश्न घोंगावत असताना स्टोरीत encounter specialist दबंग पोलीस अधिकारी दया नायक यांची एंट्री होते. ते सैफच्या घरी जाऊन चौकशी करतात आणि या घटनेच्या तपासाची सगळी सूत्र त्यांच्या हातात घेतात. पण आता जरी सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यामुळं दया नायक चर्चेत आले असले तरी त्यांच्या डॅशिंग कारवाया आणि त्यामागचे किस्सेही काही पिक्चरच्या स्टोरीपेक्षा कमी नाहीयेत. त्यांनी आजवरच्या कारकिर्दीत एक नाही दोन नाही तर तब्बल 80 पेक्षा जास्त एन्काउंटर करून गुन्हेगारांना कंठस्नान घातलंय. कर्नाटकमधल्या एका छोट्याशा गावातून आलेले हे दया शर्मा अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत लहानाचे मोठे झाले. जेमतेम 7वी पर्यंतचं शिक्षण घेऊन कुटुंबाचा आर्थिक भार उचलण्यासाठी ते मुंबईत आले आणि चक्क वेटरचं काम सुद्धा करू लागले. हॉटेल मालकाच्या मदतीनं त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. पैशासाठी त्यांच्यावर चक्क प्लंबिंगचं काम करण्याची देखील वेळ आली. अशा खडतर परिस्थितीचा सामना करत असताना त्यांना महाराष्ट्र पोलीस खात्यात सब इन्स्पेक्टर म्हणून नोकरी सुद्धा लागली आणि राज्याच्या पोलीस खात्याला एक encounter specialist सुद्धा मिळाला. पोलीस निरीक्षक म्हणून काम सुरू केल्यावर पहिल्याच वर्षात त्यांनी हल्ला करायला आलेल्या छोट्या राजनच्या टोळीतल्या दोन गुंडांचा खात्मा केला आणि आयुष्यातला पहिला एन्काउंटर केला. एवढ्यावरच न थांबता त्यांनी 1999 ते 2003 दरम्यान कुख्यात गुंड छोटा राजनच्या टोळीला सळो की पळो करून सोडलं होतं. एवढंच नाही तर एकेकाळचे कुख्यात गुंड रफिक डबावाला आणि विनोद मतकर यांच्यासारख्या 80 पेक्षा जास्त गुंडांना यमसदनी धाडलं आणि 300 पेक्षा जास्त गुन्हेगारांच्या हातात बेड्या ठोकल्या.
या सगळ्यात त्यांच्यावर अंडरवर्ल्डशी हात मिळवणी करण्याचे देखील आणि अवैधरित्या लाच घेण्याचे आरोप देखील झाले. 2003 मध्ये पत्रकार केतन तिरोडकर यांनी दया नाईक लोकांकडून खंडणी वसूल करतात, याशिवाय त्याचे छोट्या शकील सोबत संबंध असल्याचे देखील आरोप केले होते. तेव्हा गुन्हेगारांच्या मुसक्या आवळणारे दया नाईक स्वतः चौकशीच्या फेऱ्यात अडकले होते. त्यानंतर त्यांच्यावर अवैध मालमत्ता बाळगल्याचे देखील आरोप करण्यात आले. तेव्हा त्यांच्यावर घरादारावर छापेमारीची देखील कारवाई करण्यात आली होती. मात्र या सगळ्यातून सुटून दया नाईक यांनी पुन्हा एकदा आपली स्पेशालिटी दाखवून देत कित्येक गुन्हेगारांचा खात्मा केला. आता ते मुंबई पोलीसमधील गुन्हे शाखेचे प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. म्हणूनच जेव्हा एखादी high profile केस येते तेव्हा ती हाताळण्याची जबाबदारी दया नाईक यांच्याकडेच येते. अगदी अलीकडचंच उदाहरण बघितलं तर ज्येष्ठ राजकीय नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येच्या केसचा तपास देखील त्यांच्याच निरीक्षणाखाली सुरू आहे. अशा अशा या कित्येक गुंडांना घाम फोडणाऱ्या दया नाईक यांच्या हातात आता सैफ अली खानची ही high profile केस सोपवण्यात आली. त्यामुळं आता या प्रकरणाचे कोणकोणते पैलू समोर येत आहेत, याचा तपास कशा प्रकारे होतोय, घटनेमागचा खरा मास्टरमाइंड कोण आहे आणि मुख्य म्हणजे जबरदस्त ट्रॅक रेकॉर्ड असणारे encounter specialist दया नाईक या घटनेमागच्या सूत्रधारापर्यंत पोहोचू शकतील का, ते पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.